तर आता आम्ही सकाळच्या ब्रेकफास्टसाठी आलेलो आहोत आणि आपल्याला सगळ्यांना असा प्रश्न पडतो की तिथं खायला कसं मिळेल वगैरे, नॉनव्हेज जास्त असतं. तर इथंही नॉनव्हेज आहे, मी थोड्या वेळात शूटिंगमध्ये दाखवते. पण आम्ही व्हेजिटेरियन असल्यामुळे अ, इथे फ्रूट दिसत आहे आपल्याला आणि आपण अ, जसं मशरूम वगैरे बाकीचं खातो त्याच प्रकारे इथं फ्राय केलेले काही व्हेजिटेबल आम्ही घेतलेले आहे आणि ज्यूस घेतलेला आहे व्हेजिटेबलचं, सॉरी फ्रूट ज्यूस घेतलं आहे. आता आमची कस्टमर व्हिजिट होऊन आमच्या कस्टमरनीच आम्हाला म्हणजे सप्लायरनीच इथे आणलं या रेस्टॉरंटला. सुंदर असं व्हेज रेस्टॉरंट आहे. आपल्याला असं वाटत होतं की चायनाला फक्त नॉन व्हेजच मिळतं किंवा व्हेजिटेरियन रेस्टॉरंट आहे की नाही, पण इथं आल्यानंतर आमची ती शंका मिटलेली आहे आणि अं, चांगल्या ट्रस्टेबल व्हेजिटेबल व्हेज रेस्टॉरंटमध्ये आम्हाला आणलंय. थोड्याच वेळात आम्ही जेवणाचा आस्वाद घेणार आहोत.
他说你这布置很漂亮，搞得很漂亮，这个。
अतिशय सुंदर आणि डेकोरेटिव्ह केलेलं असं हे रेस्टॉरंट आहे. आपण जनरली आपल्या इथे रेस्टॉरंटला गेल्यानंतर असे शोपीस वगैरे आपल्याला इतके पाहायला मिळत नाही, इतकं छान असं इथे ठेवलेलं आहे. कडधान्य दिसत आहे, काही खाण्याचे आयटम आहेत
这边是什么？自助的。
आणि खूप सुंदर अशी माग अं, मांडणी केलेली आहे. मशरूम आहेत, मशरूम ठेवलेला आहे इथे. हम्म. आणि आता मिस्टर जेफरी आम्हाला स्टिकने कसं खायचं ते शिकवत आहे.
चॉपस्टिक्स बोल.
Chopsticks.
Chopsticks चॉपस्टिक्सने कसं आपल्याला फोर्क आणि स्पूनची जी सवय असते.
Is it okay if we eat like this? No issue, na?
Of course, I can do.
Where is Mister Wang?
Mister Wang is. Wow.
आता जेवणामध्ये जेवणामध्ये राईस आलेला आहे.
Yeah, it's colorful rice.
असा rice Black कलरचा राईस दिसतोय हा.
ब्लॅक नाही.
ब्लॅक थोडा कॉफी कलर सारखा आहे, पण त्यांनी असं सांगितलंय व्हेजिटेब व्हेज रेस्टॉरंट असल्यामुळे आम्ही तो खाणार आहे. This this sweet potato.
Chicken बोलतात त्याला, पण ते व्हेजिटेरियन आहे.
Choose Sticks like this. It's okay. It's okay. <laughs> It's okay.
कसंही पकडा.
नाही हो, लय जड जात असेल तसं.
फोटो काढाय पुरता काढायचा.
Let me let me help you.
Yeah.
Yeah.
Hmm.
And uh, just relax.
Then movement, how I can move it?
You move by these fingers.
拿的高一点。
This finger.
Yeah. And you can put it a little bit higher. Yeah, kind of that.
Hmm.
Don't use your this. Don't use your this finger.
असं एक उचलतं.
Just put move, move your this finger.
Use your middle finger.
ते म्हणते या फिंगरने.
And uh, kind of, yeah. Kind of. And don't make the stick crossed. Yeah, it's okay. It's okay. <laughs> Take it. Hurry up.
他最跑学会，我 A A 啊。我本来说我请客的，他强行要 A A，
हम्म.
哇，这样这样的。
就这样子的。